हिवाळ्याचं सीझन सुरू आहे, मार्केटमध्ये ताजी मटार अवेलेबल आहे, बऱ्यापैकी स्वस्तही आहे. मग म्हटलं चला आज आपण मटार मसाल्याची रेसिपी करूया. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी करणार आहे. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासूनच आपण झटपट अशी ही रेसिपी करणार आहोत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी जी पद्धत फॉलो केली त्या पद्धतीने जर का तुम्ही ही रेसिपी केली तर तुम्हाला नक्की आवडेल. पण त्याआधी जर का तुम्ही अजून आपल्या Nagari Thaska या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा कळेल की कशा पद्धतीने ही रेसिपी करायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही खडे मसाले ॲड करणार आहे. तर खडे मसाल्यांमध्ये मी तीन काळे मिरी आणि तीन लवंगा घेतलेल्या आहेत, त्या तेलात घालून घ्यायच्या. इथे मध्यम साईजचे दोन मोठे कांदे घेतले होते, ते रफली चॉप करून घ्यायचे, ते घालून घ्यायचं तेलामध्ये. इथे एक साधारण मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. एक इंच आलं घेतलं होतं ते घालायचं, लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हा कांदा चांगला ट्रान्सलुझंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, चांगले लाल टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा रफली चॉप करून घ्यायचं, यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, पटकन शिजला जातो. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपल्याला हे सगळं मिक्सचर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट झालेला आहे आणि हे वाटण आपलं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं. मिक्सरमधून एकदम स्मूथ अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता इथे आपण हे वाटाणे जे आहेत ते बॉईल करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे टोपामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मटार घालायची, थोडंसं मीठ घालायचं, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि एक दहा मिनिटांसाठी हा मटार छान असा शिजवून घ्यायचा. एक दहा मिनटं झालेले आहेत, आता आपण इथे चेक करूया मटार शिजलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता इथे एकदम परफेक्ट असा वाटाणा शिजून झालेला आहे. आता इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये एक तमालपत्र घातलं, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. तेलामध्ये मिरची पावडर घालण्याचं कारण हे आहे की त्याने भाजीला कलर खूप छान येतो, तरी खूप छान येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये आता आपण घरगुती मसाले ॲड करणार आहोत. जसं की मी इथे धणा पावडर घेतलेला आहे एक चमचा, तो घालून घ्यायचा. दीड चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर तुमच्या घरात जो साठवणीतला मसाला आहे तो सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता किंवा गरम मसालासुद्धा घालू शकता. पाव चमचा याच्यामध्ये हळद घालायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता छान असं तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यामध्ये बॉईल केलेला मटार घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे मी. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ॲड करा. याच्यामध्ये तुम्हाला ही ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार. गरम पाणी घालायचं कारण हे आहे की याने भाजीला चव खूप छान येते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मला ही ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत होती, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करते. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ॲड करा. व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ मात्र आपल्याला बेताने घालायचं आहे, कारण जेव्हा आपण वाटाणा बॉईल करून घेतलं होतं तेव्हासुद्धा त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं आणि टोमॅटोमध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे थोडं बेताने घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. कसुरी मेथी हातावरती चोळायची आणि मग याच्यामध्ये घालायची आणि त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक साधारण आठ मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करायची. फुलके, नान किंवा तुम्ही चपातीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.